माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे आज निधन झाले. उपचार सुरू असताना त्यांनी शेवटचा श्वास घेतला. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाले आहे. गुरुवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास त्यांना दिल्लीतील All India Institute of Medical Sciences एम्सच्या आपत्कालीन कक्षात दाखल करण्यात आले. मनमोहन सिंग हे दोन वेळा देशाचे पंतप्रधान राहिलेले होते. डॉक्टर ते अनेक दिवसांपासून आरोग्याच्या समस्येने त्रस्त होते. प्रकृतीच्या कारणास्तव त्यांना अनेकदा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तर दुसरीकडे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाचे वृत्त कळताच संपूर्ण देशात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार सहामध्ये मनमोहन सिंग यांच्यावर दुसऱ्यांदा बायपास सर्जरी करण्यात आली होती. त्यानंतर ते खूप आजारी होते. गुरुवारी त्यांना श्वास घेण्याचा त्रास आणि अस्वस्थता जाणवू लागल्याने एम्समध्ये दाखल करण्यात आले होते. त्यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी गाह, पश्चिम पंजाब, आता पाकिस्तानमध्ये येथे झाला होता. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या सरकारमध्ये त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात भारतीय नियोजन आयोगाचे प्रमुख पदही भूषवले होते. त्यांनी संयुक्त राष्ट्रांमध्येही काम केले. याशिवाय ते एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे आरबीआयचे गव्हर्नरही होते. या काळात त्यांनी बँकिंग क्षेत्रात अनेक सुधारणा केल्या, ज्यासाठी त्यांची आजही आठवण येते. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे माजी पंतप्रधान आणि सुप्रसिद्ध अर्थतज्ज्ञ होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी देशाच्या आर्थिक सुधारणांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. अर्थमंत्री म्हणून त्यांनी उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाची धोरणे राबवून भारतीय अर्थव्यवस्थेला नवी दिशा दिली. त्यांच्या योगदानासाठी त्यांना पद्मविभूषणसह अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पी व्ही नरसिंहराव या सरकारमध्ये अर्थमंत्री म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला आकार दिला. त्यांनी उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाची धोरणे स्वीकारली. या धोरणांमुळे देशाची अर्थव्यवस्था जागतिक बाजारपेठेसाठी खुली झाली. यामुळे खाजगी क्षेत्राला प्रोत्साहन मिळाले आणि परदेशी गुंतवणूक आकर्षित झाली. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेत झपाट्याने वाढ झाली.